साफ करायला साफ करून देतो तुझं पण.
काही फायनली Ekta Nagar स्टेशनला आपण पोहोचलेलो आहे आणि आपण आता घोडदौड करणार आहोत स्टॅच्यू ऑफ युनिटी कडे. चला.
सगळा काढ, पूर्ण काढ. मागच्या लय डेंजर आहे भाई. तेवढीच गर्दी नाही भावा. भाई. चलो वडोदरा वापस.
असंच बरं होतं.
तसं चाललं कुठं होतो?
तिरंगा शान. हम्म हम्म ही बस आहे बघ ती. हा. भाई काय सही व्ह्यू आहे सांगतो तुम्हाला. आणि तुम्हाला अ, इकडे स्टेशनला उतरला ना की आंघोळीसाठी वगैरे सगळी व्यवस्था तुम्हाला तिकडे भेटून जाते. अ, तिकडे रिक्षावाल्यांना सांगायचं की आम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे, तर पर पर्सन तुम्हाला दीडशे रुपयाच्या हिशोबाने अ, आंघोळीला वगैरे सगळं ते तुम्हाला व्यवस्थित पद्धतशीर देतात. गरम पाणी वगैरे सुद्धा अवेलेबल आहे इकडे तुम्हाला. आणि स्टेशनवरून रिक्षा तुम्हाला इकडे अ, हॉटेलवरती सोडेल, जिकडे तुम्हाला अ, राहाय राहायची पण व्यवस्था आहे आणि फक्त तुम्हाला आंघोळ करून निघायचं असेल तर त्याची सुद्धा व्यवस्था आहे मित्रांनो. असा काहीसा रूम आहे ह्याच्यामध्ये आणि ए सी वगैरे सुद्धा आहे आणि बाथरूम सुद्धा एकदम अ, स्वच्छ आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला गीझर प्री इन्स्टॉल्ड भेटतो आणि मस्त असा सनलाईटवाला व्ह्यू भेटणार आहे.
भाई तो आता येईल बाबा.
अँड लिटरली असा क्लीन वॉशरूम आहे भाई, क्लीन वॉशरूम आहे, छान असा गीझर सुद्धा आहे. भाई फायनली आमचं आवरून रेडी झालेलं आहे. इकडे लास्ट मोमेंट पॅकिंग चालू आहे सगळ्यांची आणि आम्ही आता स्टॅच्यू ऑफ युनिटीला निघायची तयारीच करत आहोत. तर चला मग जाऊया स्टॅच्यू ऑफ युनिटी. चला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. Last moment packing also done. चला मग जाऊया आपण. भाई काय सुंदर असा व्ह्यू आलेला आहे इथे, मस्त असं सुंदर व्ह्यू आहे बाहेरच्या बाहेर, असं मोकळ्याच्या मोकळं पटांगण आहे सगळं आणि सूर्यदेवांचा प्रकाश सुद्धा आपल्याला इथे मनमोहकरित्या पाहायला भेटत आहे. अगदीच उत्तम.
मित्रांनो, हे हॉटेल आहे ते जिकडे आम्ही थांबलेलो आंघोळीसाठी वगैरे. अतिशय सुंदर अशी सोय केली होती आमची. धन्यवाद भाई. निघालोय आपण आता स्टेशनकडे. तिकडून आपल्याला बस भेटणार आहे स्टॅच्यू ऑफ युनिटीला जायला. गुजरात टुरिझमचीच बस आहे जी फ्री सर्व्हिस आपल्याला ऑफर करते स्टॅच्यू ऑफ युनिटीला जायला आणि Statue of Unity to Ekta Nagar स्टेशनला परत यायला. चला, सुंदर निरागस असं गौ मातेचं दर्शन सुद्धा झालेलं आहे आपल्याला इकडे. काय मग प्रथमेश, निघूया मग आपण आता जायला.
चला.
सामान वगैरे सगळं ऑलरेडी आपल्या सोबतच आहे सगळं मस्त पैकी. का आधी ना रिक्षाला कॉल करत होता की काय इकडे पिकअप साठी?
हो, सांगितलं ह्याच्यावर.
सगळे आले आता नाश्ता करायला. नंतर आम्ही जाणार आहोत स्टेशनला आणि स्टेशनवरून गुजरात टुरिझमची बस पकडून आम्ही जाणार आहे इकडे स्टॅच्यू ऑफ युनिटीला. हा आहे मित्रांनो हॉटेलचा स्पेशल मेन्यू, इस्कॉन घाटिया, बरंच काय काय इकडे.
हे बघ ना अक्षय.
भाई, फायनली स्टेशनला आलोय आणि स्टॅच्यू ऑफ युनिटीला जायला बस साठी वेट करतोय आम्ही. आणि इकडे मस्तपैकी लाडू आहेत ज्याचा आस्वाद घेणार आहे. वा, वेट is finally over, कारण इथे ज्या बसची वाट आपण पाहत होतो स्टॅच्यू ऑफ युनिटीला जायला ती गेट वरती आलेली आहे. बऱ्याच टाइम नंतरला आम्ही जस्ट आलो होतो आणि दर पाच दहा मिनिटाला पाच दहा मिनिटाला बसेस आहेत. ही तर प्रायव्हेट बस आहे मित्रांनो, पण गुजरात टुरिझमची एक बस इथेच लागते. जर का तुम्ही सुद्धा कधी आलात तर याच बसनी स्टॅच्यू ऑफ युनिटीला जा, बरं पडेल ते. अरे काय डॉगेश भाई, काय बोलतो, कसं आहेस? चलो बाय भाई. फायनली बस आलेली आहे इकडे जी आपल्याला स्टॅच्यू ऑफ युनिटीला घेऊन जाणार आहे. नाईस, दोन दोन बसेस आहेत.
मुंबई पनवेल.
चला, फायनली बस आलेली आहे. आम्ही आता जातोय आतमध्ये. हा, तर फायनली बसच्या आतमध्ये जातोय आपण. सीट सुद्धा कम्फर्टेबल आहेत. छान आहे बस मित्रांनो, मस्तपैकी एसी इन्स्टॉल केलेला आहे इकडे. Best best. तर मग आदिनाथ आणि प्रथमेश, सिद्धेश, चला आपण निघालेलो आहे स्टॅच्यू ऑफ युनिटीला. तर फायनली Ekta Nagar स्टेशन वरून आपली बस निघालेली आहे. जय गणेश.
ते गाणं पत्र हे का?
काढू ना आपण मस्तपैकी व्हिडिओ काढू. तुम्ही बघू शकता इकडे ई रिक्षा सुद्धा अवेलेबल आहेत आणि मगाशी त्यांचा पार्किंग स्पॉट वगैरे बघितला, तो सुद्धा अगदी छान बनवलेला आहे. ही छान अशी लाईक काइंड ऑफ एक अशी मोठी टाउनशिप असते तशी बनवलेली आहे.
वाटते की इथे लोकसंख्या कमी, स्पेस खूप आहे.
हा. अरे आणि इथली एअर क्वालिटी पण चांगली आहे बघ ना, एक्यूआय सुद्धा चांगलं आहे, व्हेकल्स कमी आहेत त्याच्यामुळे. जय मा नर्मदा. आह. श्रेष्ठ भारत भवन, वा, इकडे पार्किंगची सगळी सोय केलेली आहे, ई रिक्षा सुद्धा आहे. विश्ववन, वा.
हे बघ, हे एकटा तुम्ही ना, हे बघ मी इथे करावं.
चार काय करायचं?
बोटिंग बघून जातात नर्मदा रिव्हर, नर्मदा रिव्हर मधून तिथे दाखवतात खालून पाण्यातून. काय काय कोणतं आहे भाई?
नाही नाही चालू आहे ते बघ. भाई, अरे रस्ते पण कसले चांगले आहेत तिथले.
कुठे
नाही गर्दी.
कुठे जाते? इथे कशाला जाते?
बस मधनं काय छान व्ह्यू दिसतोय. नवीन नाही आहे.
बाय. लेट झालं.
भाई स्टॅच्यू ऑफ युनिटी तर दिसतोय, नर्मदा नदीचा घाट दिसतोय मित्रांनो. आणि स्टॅच्यू ऑफ युनिटी सुद्धा असा भव्य असा आपल्याला दिसतोय. तिथे नर्मदा नदीच्या तटावरती सरदार वल्लभभाई पटेल यांचा स्टॅच्यू ऑफ युनिटीचा पुतळा आहे. अक्षरशः तो इतका मोठा आहे ना की काय सांगू तुम्हाला. तो आता तुम्हाला कॅमेऱ्यात बघताना थोडा छोटा वाटू शकतो, पण प्रत्यक्षात तुम्ही जेव्हा याल ना तेव्हा तुम्हाला ते जाणवेल की तो किती मोठा आहे.
एक एक बारा नाव आहे.
भाई सही आहे, सही आहे. अरे कसला मस्त येतोय इकडून, असा मस्त छान असा कॅप्चर केलेला आहे स्टॅच्यू ऑफ युनिटीचा. राऊंड अबाउटच जातोय जणू. भाई एक नंबर, एक नंबर.
ज्यांना आपण भारताचे लोहपुरुष अर्थात the Iron Man of India म्हणतो, आज आम्ही आलेलो आहोत येथे स्टॅच्यू ऑफ युनिटी येथे. काय दिसतंय मित्रांनो इथला व्ह्यू, वा वा वा. आणि ते राऊंड अबाउट असं गोल आम्ही बसमधून फिरतोय ना, ते तर अगदीच उत्तम मध्ये उत्तम दिसतंय. आणि इथली सगळी व्यवस्था सुद्धा जाम भारी आहे, जायला यायला हे करायला मस्तच. आणि कंटिन्युअसली पाच पाच दहा दहा मिनिटांनी तुम्हाला बसेस येथे जायला यायला भेटणारच आहे मस्तपैकी. इकडे गेट्स वगैरे आहेत. आणि परत तुम्ही पाहू शकता स्टॅच्यू ऑफ युनिटीला कसला मस्त वाटतंय स्टॅच्यू ऑफ युनिटी बघायला. इकडे टेंट्स वगैरे आहेत. आणि फायनली आपण आमच्या फायनल डेस्टिनेशन वरती पोहोचलेलो आहे ऑलमोस्ट आता पार्किंगच्या इकडे वगैरे, कारण इकडे आपल्याला बस आपली सोडेल थोड्या वेळाने आणि बसने आपल्याला सोडलं पार्किंग लॉट मध्ये की मग आपण तसंच जाऊ पुढे. आणि अक्षरशः बसने टर्न मारलेला आहे. आणि तुम्ही पुन्हा एकदा बघू शकता स्टॅच्यू ऑफ युनिटी कडे मस्त आपण चाललेलो आहोत आता पार्किंग कडे. पार्किंग वगैरे करून मग आपण जाणार आहोत स्टॅच्यू ऑफ युनिटी बघायला. तुम्हाला सुद्धा स्टॅच्यू ऑफ युनिटी छानपैकी बघायला भेटणार आहे मित्रांनो. स्टॅच्यू ऑफ युनिटीचा इनसाइड व्ह्यू बघायला भेटणार आहे, पण तो या एपिसोड मध्ये नाही. भाई स्टॅच्यू ऑफ युनिटीचा इनसाइड व्ह्यू जर का तुम्हाला बघायचा असेल ना, तर तो तुम्हाला आपल्या the Gujarat डायरीजच्या थर्ड एपिसोड मध्ये बघायला भेटणार आहे. आजच्या सेकंड एपिसोड मध्ये आपण पाहिलं की इथे कसं यायचंय आणि यायला काय काय आहे आणि आजूबाजूला कसं आपला स्टॅच्यू आपल्याला दिसतो ते. पुढच्या एपिसोड मध्ये आपण स्टॅच्यूचे इनसाइट्स बघणार आहोत. Stay tuned for the next episode man. Thank you.